अँड मला फर्स्ट पेमेंटसुद्धा रिसीव्ह झालेलं आहे. पैसे भेटतात किंवा असे व्लॉग्स अपलोड करायचे असतात. सो आता मला पेमेंट किती आलं, तर माझ्या यूट्यूब जर्नीची तुम्हाला सगळी माहिती देणार आहे. तर का यूट्यूब खूप सोपं आहे. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझं नाव शिवानी आणि तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. सो गाईज, थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा आपला काय टॉपिक आहे ते. आणि आज मी तुम्हाला यूट्यूबबद्दल सगळी माझ्या यूट्यूब जर्नीची सो मी माझ्या यूट्यूब जर्नीची तुम्हाला सगळी माहिती देणार आहे. सोबतच माझं चॅनल मी 2 महिन्यामध्ये कसं मॉनिटाईज केलं, कसं मॉनिटाईज झालं अँड मला फर्स्ट पेमेंटसुद्धा रिसीव्ह झालेलं आहे. सो ते कधी, किती वेळात, कसं भेटलं आहे, हे सगळे डिटेल्स मी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करणार आहे. सो प्लीज ब्लॉग शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा गाईज अँड बेल आयकॉन पण हिट करत चला, ताकी तुम्हाला सगळे नोटिफिकेशन्स रिसीव्ह होत जातील. तो चलो आजचा ब्लॉग आपण स्टार्ट करूयात. So let's get started. सुरुवात करू आपण आपल्या टॉपिकची. सो मेन विषय आहे की यूट्यूब म्हणजे जर्नी माझा कधी आणि कसा स्टार्ट झाला. तर ॲक्च्युली तुम्ही जर माझं चॅनल जाऊन बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की माझं चॅनल हे खूप जुनं आहे ॲक्च्युली. सो तेव्हा सगळ्यात पहिला व्हिडिओ जो मी अपलोड केला होता तो आहे माझ्या डोहाळे जेवणाचा व्हिडिओ. त्याच्यावरती ऑलमोस्ट मला 1.5 लाख व्ह्यूज आलेले होते. तर तेव्हा काहीच आयडिया नव्हती, म्हणजे ही 2018ची गोष्ट आहे. सो तेव्हा काहीच आयडिया नव्हती की यूट्यूबमधून पैसे भेटतात किंवा असे व्लॉग्स अपलोड करायचे असं काही झिरो नॉलेज होतं, झिरो आयडिया होती. सो मी डोहाळ जेवणाचा व्हिडिओ माझा फक्त माझ्या मेमरीसाठी, म्हणजे आमच्या फॅमिलीच्या मेमरीसाठी आणि मला तो इझी ॲक्सेसिबल असावा म्हणूनच क्रिएट करून ठेवलेला होती. सो तो स्टार्टिंगला तर एवढा नव्हता चाललेला, नंतर हळूहळू हळूहळू त्याला व्ह्यूज यायला लागले आणि तो 1.5 लाखापर्यंत गेला. तोपर्यंत पण मला काहीच आयडिया नव्हती. सो मी चालू होतं माझं म्हणजे घरातलं नॉर्मल लाईफ आणि मी जॉब बघत होते. सो माझा मुलगा लहान होता, खूपच लहान होता, 1 वर्षाचाच होता तेव्हा कोरोना आला होता. सो कोरोनाच्या काळामध्ये पण मला असं खूप टेन्शन आलं होतं की यार काय करायचं. सो मग यार जॉब भेटला पाहिजे. सो तेव्हा मला ॲमेझॉनमध्ये जॉब लागला, जो की होता कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवरती, म्हणजे 6 महिन्यांसाठी तो जॉब होता माझा. सो तेव्हा मला तो लागला होता 2020 साली आणि मी तो 6 महिने केला. नंतर तो जॉब संपला, कारण कॉन्ट्रॅक्च्युअल रोल होता. सो कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर तुमचा जॉबही जातो. सो त्याच्यानंतर मी 2-3च महिने जॉबलेस राहिली असेल. नंतर परत माझ्या एका फ्रेंडनी मला सांगितलं की यार ॲमेझॉनमध्ये परत परमनंट ओपनिंग झालेलं आहे, सो तू अप्लाय कर. तर मग मी तेव्हा जो माझा आता रोल आहे ब्रँड सपोर्टमध्ये, तिथं मी अप्लाय केलं अँड लकीली तेव्हा माझं सिलेक्शन झालं. सो तेव्हापासून मी आत्तापर्यंत कंटिन्यू अजूनही मी ॲट प्रेझेंट ॲमेझॉनमध्ये वर्किंग आहे. बट ॲक्च्युली यूट्यूबचं स्टार्ट कधी झालं आता मी तुम्हाला ते सांगते. सो चालू होतं जॉब, तर जेव्हा सेकंड टाईम लॉकडाऊन झालेलं होतं, म्हणजे सेकंड टाईम जेव्हा कोरोना आलेला होता परत, जी आपली वेव 2 होती कोरोनाची, तर मग मी एक दोनदा ट्राय केलं. तर मी व्लॉग्स टाकायला सुरुवात केली, because त्या वर्षी मी खूप टूर्स ला गेले होते. मी दुबईला गेले होते, मनालीला गेले होते, कॉर्डेलिया क्रूजवरती गेले होते. सो मी भरपूर ट्रॅव्हलिंग केलेलं होतं. सो मग मलाच वाटायचं की चला आपण पण टाकू. मग मी हिंदीमध्ये स्टार्ट केलं. सगळ्यात पहिले तर मी इंग्लिश स्टार्ट केलं होतं. 2-3 व्लॉग्स इंग्लिशमधले होते माझे आणि त्याला काहीच व्ह्यूज नव्हते आलेले. नंतर मला कळालं की यार इंग्लिश थोडं डिफिकल्ट जाते, सो आपण स्विच करूयात हिंदीवरती. मग मी हिंदीमध्ये स्टार्ट केलं. मग हिंदीमध्ये पण माझे तुम्हाला चॅनलवरती दिसतील पण जवळजवळ 8-10 व्लॉग्स आहेत हिंदीमधले, पण ते पण काही असे एवढे चालत नव्हते. मग नंतर काय करायचं, काय करायचं, काय करायचं, कंटेंट काय ठेवू, नीश काय ठेवू, म्हणजे काय टॉपिक पाहिजे, म्हणजे काहीतरी टॉपिक पाहिजे ना स्पेसिफिक, तर काही सुचत नव्हतं टॉपिकबद्दल वगैरे. तर मग असंच कुठं गेलो वगैरे का मग मी करायचे शूटिंग करायचं, रेकॉर्डिंग करायचं वगैरे वगैरे, पण ते खूप डिफिकल्ट जात होतं, पॉसिबल होत नव्हतं प्रॅक्टिकली ते करणं. तुम्हाला पण जर वाटतं का यूट्यूब खूप सोपं आहे आणि आपण खूप इझिली दुसऱ्यांवरती कमेंट्स पास करतो गाईज, बट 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 एकदा 4 ते 5 व्लॉग्स करून आणि यूट्यूबवरती टाकून बघा, फार मेहनत लागते, खूप म्हणजे खूप मेहनत लागते. And it's not a easy task, it's very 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 challenging and very difficult. आणि लिटरली डिप्रेशनमध्ये जातो जेव्हा व्ह्यूज येत नाही तेव्हा, लिटरली मी तुम्हाला सांगते, म्हणजे खूप हालत बेकार होऊन जाते. So let's come back to the topic. तर मग मी असं ऑन अँड ऑफ माझं चालू राहायचं. मग मला वाटलं की यार आपण मराठीमध्ये स्टार्ट करूयात, marathi म्हणजे जास्त कन्व्हिनियंट पडतंय. मग मी मराठीमध्ये स्टार्ट केलं. मग मराठीमध्ये स्टार्ट केल्यानंतर मला रिअलाईज झालं की थोडं मराठीमध्ये मला ग्रोथ अचीव होतीये, कारण तोपर्यंत चॅनलला पण बराच वेळ झालेला होता. आणि मग मी स्टार्ट केले, 4-5 व्लॉग्स टाकले आणि परत स्टॉप केलं, कारण जॉब आणि यूट्यूब, घर, मुलगा नाही होत handle practically, it's very difficult. तर ते नाही नव्हतं जमत मला. मग मी चालू केलं, बंद केलं, परत चालू केलं, परत बंद केलं, परत चालू केलं, परत बंद केलं. असं मी लिटरली 4 to 5 times केलेले आतापर्यंत. लँग्वेज चेंज केली, पहिले इंग्लिश, मग हिंदी, मग marathi, म्हणजे खूप. मग नंतर फक्त मध्यंतरी मी फक्त फक्त शॉर्ट्स टाकत होते, मग मधल्या काळामध्ये फक्त लॉंग टाकत होते. म्हणजे असं की खूप खूप जास्त म्हणजे म्हणजे काय बोलू, चॅनलची इतकी मी हाल केलेले आहेत ना <laughs> की मलाच असं वाटतं की यार मी काय करते, म्हणजे I don't know. But anyways, so मग फायनली आता जेव्हा लास्ट इयरला जॉबमध्ये खूप प्रॉब्लेम स्टार्ट झाले, कारण आता डे बाय डे थोडंसं जॉबचं डिफिकल्ट व्हायला लागले. सो थोडंसं पॅरामीटर्स चेंज झालेत परफॉर्मन्सचे वगैरे, आणि थोडंसं आता स्ट्रिक्टनेस वाढला आहे जास्त जॉबमध्ये. सो आता थोडंसं डिफिकल्ट जायला लागलेलं आहे. सो मग काय करू, काय करू, काय करू, तर मग दोन्ही फॅमिलीजनी खूप जास्त पुश केलं मला. खूप सगळ्यांनी खूप पुश केलं की यार तू कर, तू कर, तू कर, तू स्टार्ट कर. तर मग मी बोलले की यार ठीक आहे, हरकत नाही, आपण परत एकदा रिस्टार्ट करू. मग रिस्टार्ट करायला गेलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की मी 1 वर्षांपूर्वी जो मराठीमध्ये एक ब्लॉग टाकलेला होता तर तो मी तुम्हाला देईल पण. तर त्याचं नाव होतं माऊली ॲग्रो फार्म रिसॉर्टचा एक तो व्लॉग होता. सो तो लकीली तोपर्यंत 70,000 व्ह्यूज क्रॉस केलेला होता. तर मग यूट्यूबचा जो बेसिक एलिजिबिलिटी क्रायटेरिया असतो तो आहे का तुम्हाला 1000 सबस्क्रायबर्स पाहिजेलेत अँड तुम्हाला 4000 वॉच आवर्स, म्हणजे 4000 तास तुमचे एकूण व्हिडिओज तुमच्या सबस्क्रायबर्सकडनं बघितले गेलेले पाहिजे, जो खूप डिफिकल्ट आहे टास्क. म्हणजे काहींसाठी इझी असेल because काहींचं नशीब आहे. तर मी बघितलं असं दिवसाभरामध्ये पण एका व्हिडिओमध्ये पण लोक व्हायरल जाऊन ते मॉनिटाईज झालेत, बट काहींना वर्षानुवर्ष लागले, 2-2 वर्ष लिटरली लागलेले आहेत लोकांना मॉनिटाईज व्हायला. सो मी पण मॉनिटाईज नव्हते. सो मग मला असं तेव्हा लक्षात आलं की यार, तो मागच्या वर्षीचा व्हिडिओ जो आहे त्याचे व्ह्यूज काउंट होतील अजून थोडे दिवस. तर मग मी बघितलं तर त्याचे 1500 वॉच आवर्स मला आलेले होते. तर मला 2500चा पल्ला तरीही गाठायचा होता. सो मग मी ठरवलं की यार चलो लेट्स, म्हणजे नाही काही लास्ट ट्राय आपण करूयात. सो मग लास्ट ट्रायसाठी मी पुन्हा एकदा मराठीमध्ये माझं व्लॉगिंग स्टार्ट केलं आणि यावेळेस मी विचार केला की आपण थोडे घरगुती व्लॉग्स बनवूयात. तर मग मी घरगुती व्लॉग बनवला अँड मी सगळ्यात पहिले तर माझी घराची होम टूर टाकली. हे आमचं न्यू घर आहे, तर मी होम टूर टाकली. जर तुम्ही बघितली नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, होम टूर चेक करा. तर मग तो व्लॉग टाकला, मग तो माझा थोडासा व्हायरल गेला. त्याला आत्तापर्यंत 35,000 व्ह्यूज आलेत. I know it's not very huge number, but then still आले. आणि एका नवीन Youtuberला ज्याला 1000-1500 सबस्क्रायबर्स आहेत त्याच्यासाठी 35,000 व्ह्यूज ही खूप मोठं गोष्टी असतील. त्याच्यानंतर मग मी किचन टूरचा पण एक व्लॉग टाकला, त्याला पण 10,000 व्ह्यूज आले. मग सोसायटी जी बिल्डिंगमध्ये मी राहते त्या बिल्डिंगचा व्लॉग टाकला, सो त्याचे पण मला व्ह्यूज आले. आणि मग त्याच्यानंतर फायनली मी टाकला माझं मॉर्निंग रुटीनचा व्लॉग. सो मला वाटलं की जनरली मी बघितलं की व्लॉग्समध्ये लोकं रुटीनचा व्लॉग टाकतायत, सो मग मी पण अपलोड केला. आणि त्या व्लॉगमध्ये मी मेन्शन केलं होतं की मी वर्क फ्रॉम होम करते. सो त्या व्लॉगला ऑलमोस्ट 50,000 व्ह्यूज आले. आणि या सगळ्या व्हिडिओजची टोटल झाली 4-5च व्हिडिओज आहेत ते, आणि विदिन लाईक 2 months boom, माझं चॅनल मॉनिटाईज झालं, म्हणजे एलिजिबल झालं मॉनिटायझेशनला अप्लाय करण्यासाठी. म्हणजे 4000 वॉचर्स माझे कंप्लीट झाले. And thanks to you all, तुमच्या सगळ्यांच्या हेल्पनी ते झालेलं आहे. सो खूप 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 धन्यवाद. सो मग फायनली एलिजिबल झालं, मग मी अप्लाय केलं. मग त्याच्यामध्ये भरपूर प्रोसेस असते, फॉर्मॅलिटीज असतात. मग ते कम्प्लिशन म्हणजे मला टिकमार्क आला की ओके, तुमचं आता Monetisation कंप्लीट झालेलं आहे. सो फायनली ते within 2 months like 4 to 5 व्लॉग्समध्येच ते मॉनिटाईज होऊन गेलं. अँड मग त्याच्यानंतर त्याचा नेक्स्ट क्रायटेरिया असा असतो की तुम्ही मॉनिटाईज जरी झाला आहात तर तुम्हाला पेमेंट रिसीव्ह होत नाही जोपर्यंत तुमचे मिनिमम $100 जमा होत नाही तोपर्यंत. So this is the normal rule of YouTube. आता ते $100 means around 9,000 रुपये. सो ते पण काय खूप इझी काम नाही आहे, कारण स्टार्टिंगला आपल्याला खूप जास्त पैसे पण येत नाहीत यूट्यूबमधनं. सो हळूहळू हळूहळू ते पैसे जमा होतात. लिटरली म्हणजे 4-5 दिवसाला $1 जमा व्हायचा, असं करत करत माझं चालू होतं. बट त्याच्यानंतर मग मी वर्क फ्रॉम होमच्या बद्दलची माहिती टाकली. सो तो पण व्हिडिओ माझा 40K 40,000ला वगैरे गेला. सो मग त्या व्हिडिओमधून पण मला मनी जनरेट झाला. आणि मग असं करत करत फायनली त्याच्यानंतर म्हणजे Monetisation झाल्यानंतर लगेचच विदिन 1 मंथ माझं $100चा क्रायटेरिया पण कंप्लीट झाला. त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर नेक्स्ट प्रोसेस जी असते ती ही असते का तुम्हाला व्हेरिफिकेशन कंप्लीट करावं लागतं. सो व्हेरिफिकेशन, ॲड्रेस व्हेरिफिकेशन ज्याला आपण बोलतो ते कंप्लीट करावं लागतं. तर मग मी ते सुद्धा केलं आणि त्याचं मी तुम्हाला सांगितलं आहे शॉर्टमध्ये का 2 महिने माझं व्हेरिफिकेशनच होत नव्हतं. I don't know why. म्हणजे मी प्रॉपर ॲड्रेस टाकायचे आणि ॲड्रेस असा पण नाही आहे का, म्हणजे माझा ॲड्रेस असा पण नाही का जो सर्च नाही होऊ शकत आहे. माझा ॲड्रेस सर्च होऊ शकतो इझिली, बट then still मला व्हेरिफिकेशन कोडच रिसीव्ह होत नव्हता. मी खूप ट्राय केलं होतं, खूप ट्राय केलं होतं, यायचाच नाही कोड. बट इतका माझा मूर्खपणा होता लिटरली की माझा कोड खाली लेटर बॉक्समध्ये येऊन पडायचा आणि मला माहितीच नसायचं. सो मी त्याची घरी येण्याची वाट बघत बसायचे की घरी कोणतरी कुरिअर घेऊन येईल, घरी मला रिसीव्ह होईल, ही माझी अपेक्षा असायची. आणि कोड लिटरली खाली आमच्या लेटर बॉक्समध्ये येऊन दोनदा पडून गेलेला होता. म्हणजे मला थर्ड टाईम कळला, तो माझा लास्ट अटेम्प्ट होता, लिटरली लास्ट अटेम्प्ट होता. आणि तो मी दिला आणि मग त्याचा कोड मला रिसीव्ह झाला आणि तो कोड मी एंटर केला. त्याच्यानंतर लगेचच माझे जेवढे पण पैसे जमलेले होते ते माझ्या अकाउंटवरती within like 2 or 3 days ते जमा झाले बँक अकाउंटमध्ये. अँड फायनली मला माझं यूट्यूबचं पेमेंट भेटलेलं आहे. So thank you to you all. So आता मला पेमेंट किती आलं, तर actually as per the policy असं एक्झॅक्ट अमाऊंट तर मी नाही सांगू शकत आहे, it's not allowed. But then yes, मी इतकं सांगू शकते की एक मिडल रेंजचा अँड्रॉइड फोन मी आत्ता परचेस करू शकते. इतके ते पैसे जमलेले आहेत. म्हणजे खूप भारीवाला पण नाही अँड्रॉइड, बट एकदम बेसिकवाला पण नाही. सो एक मिडल रेंजचा अँड्रॉइड फोन जो नॉर्मली असतो तो मी आता परचेस करू शकते. इतकंच पेमेंट आत्ता सध्या भेटलेलं आहे मला. बट ते काय त्याचं मागचं कारण पण हे आहे की मागचे 3 महिने जसं मी तुम्हाला सांगितलं की माझ्या हात जळालेला होता, तुम्हाला अजून पण स्कार्स दिसत आहेत, तर त्याच्यामुळं मी 3 महिने एकही लाँग व्हिडिओ अपलोड नव्हते करू शकले. त्याच्यामुळं ते पेमेंट माझं तिथं स्टक झालं आणि जेवढे व्लॉग्स मी अपलोड केलेले होते ते हार्डली 6-7 व्लॉग्स होते, त्यांचेच पैसे मला फक्त जमा झालेले आहेत. सो जर मे बी मी हे 2-3 महिन्यामध्ये जर मी ते कंटिन्यू काम केलं असतं तर मग मे बी मला जास्त पण पैसे आले असते. अँड नेव्हरदलेस म्हणजे जेवढे पण आले, I am very happy with that because first time यूट्यूबचं payment आलं आहे आणि खूप खुशीची गोष्ट आहे माझ्यासाठी. आणि तुमच्या सगळ्यांना मला खूप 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 thank you बोलायचं आहे त्या गोष्टीकरता. तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट आहे म्हणूनच ते पॉसिबल झालेलं आहे.
सो हेच तुमच्या सगळ्यांसोबत मला शेअर करायचं होतं, माझी यूट्यूबची जर्नी, माझं ऑन अँड ऑफ आणि मॉनिटायझेशनची पद्धत वगैरे, ॲड्रेस व्हेरिफिकेशनचे प्रॉब्लेम्स. सो चलो, आता मी इथे ब्लॉग एंड करते माझा आणि पुन्हा मी लवकर येईल नवीन एखादा ब्लॉग घेऊन तुमच्या सगळ्यांसाठी. सो अंटील then काळजी घ्या स्वतःची. Bye guys.